खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सकाळी सहा वाजलेले आहेत साधारण. आता एवढं त्यांना अगोदर झोपलेत बैल, उन्हा ऊन व्हायच्या अगोदर बैल झोपलेत आणि एवढं त्यांना नांगरलंय एक बंके आवतावर. आता ती दोन बैलांचं आऊत होतं, आता चार बैलांचं आऊत घालायचं आहे. साधारण बैल यायला सुरुवात झाली आणि की अजून शेतकरी बैलावर, ट्रॅक्टरचा जमाना आहे तरी हौस पाहिजे की बाबा बैल बैलावर नांगरायची, बैलांना नुसतं खाया घालून सांभाळायचं ही कुणाला बी जमतं, पण त्यांच्याकडून कसरत घेणं किंवा त्यांच्याकडून असं काम करून घेणं हे ठराविक क्वचित शेतकरी राहिलेत किंवा कामं थोडीच राहिलेत आता. तरी बऱ्याच पद्धतीनं बावधनमध्ये चांगली बैलं पाळली जातात आणि त्यांच्याकडून अशा पद्धतीनं कामं करून घेतली जातात. जत्रेपुरताच बैल आणायचा चार दिवस आणि तेवढीच हौस करायची जत्रेपुरती, असं नाही. बारा महिने बैल चालू असतात आणि माणसं नादिक आहेत की आज बैला मागं आऊत धरायचं हे तोंडाची बाब नाही. आणि बावधनकरांना आम्हाला सांगायला लागत नाही. आऊत धरायचं, नांगरी धरायची, रेजर धरायचं, डुबं धरायचं, पाबार झोपायची किंवा पाबार हाणायची. बैल पाळायच्यात म्हणल्यावर ना तेवढा दम बी पाहिजे.
काय बैला बिला पडायचं घरात दुसरं नाही. असं त्यांना मोहरा किती ओढ नाही काय होतं, लय काम नसलं म्हणजे बैल
आता हे अवजार निघाले चार फुटीवरची बघा, म्हणजे ट्रॅक्टर एवढंच झालेलं आहे.
काम असलं म्हणजे बैल मग म्हणाले बघ.
चार फुटीचं आहे अवजार. साधारण हे अवजार अशा पद्धतीने बनवलेली आहेत, आधुनिक अवजार. आता हे आठ बैलावरचं आहे.
हो, लावलं का पाणी पंचात?
धरलंय का आता ते अंकुश आला पळत, मला कोणी धरलंय पाणी.
बर. हा.
आता फटाफट ना.
होय.
मारा चक्कर मग इकडं.
तुमचं झालं का?
धरले आता होईल तुम्ही येतो.
बर बर बर, चालतं. एक तासभरातलं पाणी लावून द्या खाली नुसतं आणि मग फोन मारा, मी येतोच. आलं सोडू नका. आज पोरांना बैल सोडून दिला आणि महाराज बिराज.
मी येईल तसाच तुला चड्डीवर नेला.
हाड हाड.
पण लावलं बघ केलं नाही.
काय?
सोहम जनार्दन पिसे.
बरं, आता काय करायला ही बैल बिल झोपणार आहे तुम्ही?
नांगरटी.
होय, दरवर्षी करता नांगरटी.
हम्म. हम्म.
आता काय किती बैल आहेत, किती बैलावर झोपणार आहे काय?
दोन दोनच्या जोड्या चार आहेत.
चार आहेत होय.
हम्म.
आणि पहिले किती बैलावर चालायचं?
दोन झाले.
हो, मग आता चार घालायचं कारण काय, का मोठा होता आणले?
आता व्हायचं उरकासाठी आहे ते कट्टाळा पाहिजे.
होय, बरं. आणि आता तू कितवीला आहेस?
सहावी.
मग आता बैलाचं नाद तुला आहे का कसं काय?
आहे की.
होय, कुठला बैल आहे तुमचा?
हम्म. ते काय ते समोर.
होय, घरचा आहे का कुठला आहे?
आजचा.
होय, म्हणजे घरच्या गाईचं आहे.
हम्म.
मारतो का तुला?
मार नाही मारत.
मारतो का नाही?
नाही मारत.
बघा
जाऊ द्या, हळूहळू.
नाही नाही मोरली बैल आहेत ना आता. हा, त्यांना मोरल्या बैलांच्या डोक्यात अजून.
राजा राजा सोनी राजा राजा राजा.
अरे काय बघा वे. चला चल. चल चल राजा तासानं. चल चल. अगं तसं तासान हाण राजा.
राजे.
कशा पद्धतीनं आहोत चाललंय बघा. अतिशय चांगल्या पद्धतीनं एक नंबर पलटी होतंय रान. ट्रॅक्टर एक माणूस चालवू शकतो, पण आज हे चार बैल चालव.
अरे ते मोरचे तास निघणार नाही. तासात घाल की आम्हाला पाहिजे ती. हळू हळू त्या बैलाच्या मागे ह्यो बैल चालतो या. हळू रे. ए राजी. राजा. राजा. ए शंभू, सर ना आगे.
तासात.
चल शंभू. राज राजे.